कुडाळ येथे काथा उद्योगाच्या विकासासाठी उभारण्यात येणाऱ्या प्रशिक्षण व प्रदर्शन केंद्राच्या संदर्भात गृहमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले.
पुढच्या वर्षामध्ये आणि निधी देण्यात येईल की जेणेकरून महिलांवर अशी कुठलीही जबाबदारी राहणार नाही. त्यांचं काम कॉन्सन्ट्रेशन करून योग्य दर्जाची दोरी तयार करणं हे राहणार आहे. आणि याची पुढची जी स्टेज आहे, काही ट्रेनिंग दिलेलं आहे त्यांनी, मॅट्स तयार करायची, डोअर मॅट्स तयार करायची किंवा कॉयर पीक तयार करायची. पण याच्या पुढे जाऊन जे टफ्टिंग युनिट म्हणतात, टफ्टिंग युनिट हे काय असतं की कॉयरच्या दोऱ्या एकत्र करून आकर्षक असं मॅट तयार केलं जातं, त्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचं मार्केट उपलब्ध आहे. तसं आमचं केरळमध्ये बोलणं झालेलं आहे, आमच्या मिटिंगसुद्धा झाल्या केरळमध्ये. आणि तसं टफ्टिंग युनिट आमची युनिट एस्टॅब्लिश झाली की सध्या आमची दोरी विकत घेण्याचा आम्ही करार कंपन्या करणार आहेत आणि त्याच्यानंतर कंपन्यांच्या माध्यमातून टफ्टिंग युनिटसुद्धा सिंधुदुर्गमध्ये एक वर्षाच्या आतमध्ये तयार केलं जाईल. सगळ्या तालुक्यांचा बॅलन्स ठेवलेला आहे आणि हे सुद्धा करत असताना कुडाळ तालुक्यामध्ये कुडाळ मध्यवर्ती असल्यामुळे कुडाळला त्याचं मदर युनिट दिलेलं आहे. आता आमची मागणी बोर्डाकडे अशी होती की ह्याचं एक मदर युनिट म्हणून ह्याला दर्जा देऊन तिथं रिजनल ऑफिस आणायचं आणि दुसरं त्या ठिकाणी संशोधन आणि ट्रेनिंगच्या फॅसिलिटीज क्रिएट करायच्या. त्याचं भूमिपूजन आज साडेइमारतीचं केलेलं आहे आणि साहेबांची जी कल्पना आहे त्याप्रमाणे त्यांची एक महिला उद्यम योजना म्हणते, महिला उद्यमी महिला उद्यमी योजना म्हणून आहे, त्याच्यामध्ये एक मशीन जी सोलरवर चालणारी मशीन आणि त्यांना एक शेड ही घरच्या घरी प्रत्येक महिलेला देण्यात येईल. त्याच्यामुळे हा जो उद्योग आहे हा प्रत्येकाच्या घरी सुरू होणार आणि त्याच्यामुळे त्यांना आपला स्वयंपाक वगैरे सोडून कुठे बाहेर जायला नको, तिथंच ते आपल्या घरच्या घरी हे सगळं तयार करतील, त्यांच्या घरी कॉयरची डिलिव्हरी दिली जाणार आणि तयार दोरीसुद्धा त्यांच्या घरून घेतली जाणार. त्याच्यामुळे फावल्या वेळामध्ये हा उद्योग सुरू होणार आणि याच्यामधून काही हजारो महिलांना रोजगार मिळणार. आणि याचं वैशिष्ट्य तुम्हाला मी अगोदरच सांगितलं की माल देण्यापासून तयार माल विकत घेण्यापर्यंत.